नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण सातव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, तृप्तिदीप. या आधीची सहा प्रकरणे श्री विद्यारण्य स्वामींनी लिहिलेली असून या सातव्या प्रकरणापासून पुढील नऊ प्रकरणे त्यांचे सद्गुरू श्री भारती तीर्थ यांनी लिहिली आहेत असे मानले जाते. या प्रकरणात ब्रह्मज्ञानाला मिळणाऱ्या तृप्तीचे विवरण आहे. जीवनमुक्ताच्या तृप्तीविषयी उपोद्घात. जीव जर आत्म्याला हा मी असे जाणेल तर तो कशाची इच्छा बाळगून व कोणाच्या सुखासाठी देहाबरोबर स्वतःला ताप करून घेईल? मी म्हणजेच देह या भ्रमामुळे देहाची दुःखे जीवाला भोगावी लागतात. तो सुखरूप आत्मा मी आहे असा जर त्याला अनुभव आला तर स्थूल, सूक्ष्म, कारण अशा तीनही देहांना होणाऱ्या दुःखांनी तो स्वतः दुःखी होणार नाही. जीवाला होणाऱ्या सर्व इच्छा आकांक्षादी सुखासाठी असतात. सुख हेच आपले स्वरूप आहे हे जर लक्षात आले तर देहाच्या माध्यमातून सुखाची अपेक्षा करता करता सुखाबरोबर अनिवार्यपणे मिळणाऱ्या दुःखाचे भोग कोण स्वीकारील? जीवनमुक्ताची तृप्ती स्पष्ट करण्यास आरंभ. ह्या प्रकरणामध्ये वरील श्रुतिवाक्याचा अर्थ सर्व प्रकारे विचारात घेतला आहे. त्यामुळे जीवनमुक्ताच्या तृप्तीचे स्पष्ट आकलन होते. येथून पुढे या श्रुतीबाबत सर्व प्रकारे म्हणजे सम्यक म्हणजे दिलेल्या श्रुतिवाक्याचा अन्वय व अर्थ समजावून सांगणे, तसेच आक्षेपाचे खंडन करणे आणि शेवट श्रुतीचे तात्पर्य काय ते सांगणे अशा प्रकाराने विचार केला जाईल. हा विचार पूर्ण होण्यासाठी ईश्वर, सृष्टी व जीव यांच्या संबंधीच्या विचाराने प्रास्ताविक करतात. माया चिदाभासाच्या साहाय्याने जीव व ईश्वर उत्पन्न करते असे श्रुती सांगत असल्याने जीव व ईश्वर हे दोन्ही कल्पनेतून उत्पन्न झाले असून पुढे त्यांची सर्वांची म्हणजे सृष्ट पदार्थांची कल्पना केली आहे. अविद्या हे विशेषण मानल्याने जीव व माया हे विशेषण मानल्याने ईश्वर असे अनुक्रमे जीव व ईश्वर हे काल्पनिक भाव निर्माण झाले. जीव मलिन सत्वप्रधान म्हणजे अविद्यात्मक व ईश्वर शुद्ध सत्वप्रधान म्हणजे मायात्मक असून त्यांनीच त्यांच्या त्यांच्या कल्पनेतून ही द्वैतमय म्हणजे भेदमय सृष्टी निर्माण केली. म्हणून ईश्वरापासून दगड धोंड्यापर्यंत सर्व काही शिंपीवर भासणाऱ्या चांदीप्रमाणे भ्रमरूप आहे, कल्पित आहे. कल्पनेचा दोष हा अंतःकरणाच्या ठिकाणी असतो. तेवी जीवी शिवी दोष नाही, दोष अंतःकरणाचे ठाई, ते चित्तशुद्ध केल्या पायी बंद मोक्षा दोही बोळवण. एकनाथी भागवत. ईश्वर व जीव यांनी निर्माण केलेल्या दोन सृष्टी.
ईक्षणापासून अनुप्रवेशापर्यंत असलेली सृष्टी ईश्वराच्या कल्पनेची असून जाग्रतादी अवस्थापासून मोक्षापर्यंतचा संसार जीवाच्या कल्पनेतून उत्पन्न झाला आहे. जीवसृष्टीच्या उत्पत्ती प्रलयाच्या चक्रावर गतीनुसार जेव्हा सृष्टी निर्मितीचा काळ येतो तेव्हा ब्रह्म मायेने युक्त होते व मी एकटा आहे, मी बहु व्हावे असा त्याचा संकल्प होतो. श्री नाथ महाराज म्हणतात, माझी योगमाया अनंत शक्ती, जे शंभू स्वयंभूसी न ये व्यक्ती, तिचे नियोगे मी चिन्मूर्ती, उत्पत्ती स्थिती संहर्ता. एकनाथी भागवत. संकल्प झाल्याबरोबर या शक्तीमुळे संकल्पमय सृष्टी निर्माण होते. तत्सृष्ट्वा तदेवानुप्रविशत. तैत्तरीय उपनिषद. निर्मितीनंतर त्याने तिच्यात प्रवेश केला असे श्रुती सांगते. ही सर्व संकल्पाची निर्मिती असल्याने भ्रामरूप आहे. जीवाचा संसार जागृतावस्थेत भरपूर पसरतो, सुषुप्तीमध्ये लय पावतो व मोक्षस्थितीत बाधित होतो. हा संसारही त्याच्या कल्पनेचा असल्याने भ्रमरूप आहे. पुरुष शब्दाचे जीव व ईश्वर असे दोन्ही अर्थ त्यांच्या सृष्टीचे स्वरूप येथे सांगितले आहे. आता पुरुष शब्दाचे अधिक स्पष्टीकरण पुढील श्लोकात सांगतात. जो ऐरणीप्रमाणे तटस्थ असंग असून जो चैतन्यरूप आहे तोच भ्रमाचे अधिष्ठान झालेला आत्मा अन्योन्य ध्यासाने बुद्धीमध्ये जीव म्हणजे चिदाभास होऊन राहतो. त्यालाच ही श्रुती पुरुष म्हणते. चालू प्रकरणाच्या पहिल्या श्लोकात ज्या पुरुषाचा उल्लेख आहे तो आत्मा किंवा बुद्धीही असणे शक्य नाही. आत्म्याचा सत्ता हा धर्म व बुद्धीचे लोभ भयादी हे धर्म आहेत. एकमेकांच्या धर्माचा एकमेकांवर अध्यास होऊन मी लोभी आहे यात आत्म्याचा असलेपणा बुद्धीवर व लोभी असणे हा बुद्धीचा धर्म स्ववर घातला जाऊन जीवरूप पुरुष हे अध्यस्थ तत्व तयार होते. वास्तविक अरूप असलेला चेतनात्मा व अचेतन बुद्धी यांचा संयोग संबंध होणे शक्य नाही, पण अनादी अविद्येमुळे त्यांचा कल्पित संबंध होतो. याच प्रकारे समष्टी बुद्धी संबंधाने ईश्वर होत असल्याने जीव व ईश्वर यांना पुरुष म्हटले जाते. पुरेशेते इति पुरुषः अशी पुरुष शब्दाची व्युत्पत्ती आहे. पुर म्हणजे शहर. शहराला वेशी असतात. कर्णनेत्राद्री नऊ वेशी असलेले शरीर हे जणू शहर आहे. त्यात वस्तीला राहिलेल्याला पुरुष म्हणतात. चिदाभासरूप पुरुष हा केवळ भ्रमरूप असून त्या भ्रमाचे अधिष्ठान कूटस्थ चैतन्य आहे.
आता मोक्षाचा अधिकारी. अधिष्ठानासह असलेल्या जीवालाच मोक्षाधिकांचा अधिकार असतो, केवळ जीवाला नाही. कारण अधिष्ठाना वाचून कोणतेही भ्रम सिद्ध होत नाहीत. जीव हा सत्यपदार्थ नाही, तो चैतन्यावर झालेला अध्यास आहे. अध्यास हा भ्रमरूप असून तथाकथित भ्रमरूप असलेल्या तत्वाला स्वर्ग मोक्षादी गती मिळणे शक्य नाही. भ्रामक पदार्थ सत असत विलक्षण असतो. जीवाचे असत विलक्षणत्व कूटस्थ चैतन्याच्या अधिष्ठानामुळे असून सत विलक्षणत्व बुद्धीमुळे आहे. कूटस्थ चैतन्य सत म्हणजे अखंड विद्यमान आहे. जीव आहे असे जे वाटते ते चैतन्याचा सतपणा त्यावर आरोपित झाल्यामुळे वाटते, म्हणून तो असत विलक्षण आहे असे म्हटले जाते. बुद्धी अचेतन असून ती त्रिकालाबाधित नाही, म्हणजे सत नाही. त्यामुळे जीवाचे सत विलक्षणत्व बुद्धी या घटकामुळे आहे. या अन्योन्याध्यासामुळे जीव हा सत असत विलक्षण आहे व म्हणून केवळ चिदाभासाला पुरुष म्हणता येत नाही. केवळ चिदाभास म्हणजे पुरुष नव्हे, तर कुटस्थासह चिदाभासाला पुरुष म्हणतात हे येथे प्रामुख्याने सांगायचे आहे. अधिष्ठाना वाचून जीव सिद्ध होत नाही हे उघड आहे. कर्तृत्वादी भाव जीवालाच असतात. जीव जेव्हा अधिष्ठानाचा भाग व भ्रमाचा भाग या दोन्हीचा मिळून स्वतःचे स्वरूप मानतो तेव्हा त्याला मी संसारी असा अभिमान निर्माण होतो. कूटस्थ चैतन्य हे अधिष्ठान व बुद्धीतील चिदाभास रूप भ्रम हे दोन एकत्र आल्यावर जीव नावाचे खऱ्या खोट्याचे विलक्षण ऐक्य झालेले तत्व तयार होते. ते स्वतःला मी करता, मी भोगता इत्यादी मानून संसारी होते. श्री एकनाथ महाराज म्हणतात, एवं देहाभिमानाचे माथा चित्तचतुष्टय अवस्था मुख्य संसाराचा करता जाण तत्वता देहाभिमानू. एकनाथी भागवत. अहंकार विमूढात्मा कर्ताहमिति मन्यते असे गीतेतही म्हणले आहे. जीव जेव्हा देहाचा व कर्तृत्वाचा अभिमान शिरावर घेतो तेव्हा तो संसारी होतो. आता यातून सुटण्याचा उपाय, जेव्हा भ्रमाच्या भागाचा त्याग करून अधिष्ठानाचा भाग प्राधान्याने उरतो तेव्हा मी चिद्रूप असंग आत्मा आहे असे ज्ञान होते. श्री ज्ञानेश्वर महाराज बुद्धीची जागा व स्वरूप सांगतात. जे तेज तत्वाची आदी, जे सत्वगुणाची वृद्धी, जे आत्मया जीवाची संधी वसवित असे जे. ज्ञानेश्वरी. याप्रमाणे सत्वगुण व तेज हे महाभूत यांच्यापासून घडलेली बुद्धी आत्मा व जीव या दोहोंच्यामध्ये राहते. जे जे गुणात्मक व पंचभूतात्मक असते ते ते अचेतन व मिथ्या असल्याने बुद्धी मिथ्या असून बुद्धिस्थ वासनेचा संसारही तसाच आहे.
या निश्चयाला स्थिरता व सहजता आली असता बुद्धीचा अहंकारासह संसार आवरला जाऊन शुद्ध व शांत बुद्धीतील चिदाभासाला अधिष्ठानरूप असंग कूटस्थ चैतन्य मी आहे असे ज्ञान होते. असंग कूटस्थ चैतन्य हेच जर जीवाचे मूळ स्वरूप असेल तर त्याला मीच असंग कसा होईल? याचे उत्तर, असंग आत्म्याच्या ठिकाणी अहम ही वृत्ती आहे असे म्हणणे युक्तीला टिकणारे नाही. म्हणून मी आहे हा संग तेथे कसा येईल अशी शंका आली तर त्याचे समाधान असे, अहम या शब्दाचे एक मुख्य व दोन गौण असे तीन अर्थ आहेत. जीवरूप चिदाभास कूटस्थ आत्म्यामध्ये विलीन झाला असता मी अमुक आहे हे लक्षात घेणारा असा कोणी वेगळेपणाने उरणे शक्य नाही, कारण आत्मा असंग भेदरहित आहे. जीवाने भ्रमाचा भाग सोडून अधिष्ठानाच्या भागाशी ऐक्य साधले तरी येथे मी जाणतो असे म्हणणारा मी गौण आहे. अन्य दोघांचे स्पष्टीकरण पुढे सांगितले आहे. हे स्पष्टीकरण करताना मुख्य मी आधी सांगतात. कूटस्थ व चिदाभास यांचे स्वरूप अन्योन्य ध्यासामुळे एक होऊन निर्माण होणारा अहम हाच अहमचा मुख्य अर्थ आहे. अज्ञानाने मोहित लोक तो या अर्थाने वापरतात. अविवेक कुटस्थाला होतो असे भ्रमामुळे वाटते, पण वास्तविक पाहता अन्योन्य ध्यासामुळे कूटस्थ व चिदाभास यातील चिदाभासाला अविवेक होऊन मी माणूस, मी रोगी, मी यशस्वी इत्यादी प्रकारे तो मानू लागतो. हा मुख्य मी होय. जगाचा व्यवहार या मीमुळे चालत असल्याने याला मुख्य म्हटले आहे. अहंचे गौण अर्थ असे, ज्या अर्थी तत्वज्ञानी पुरुष आभास व कुटस्थ या दोहोंच्या बाबतीत अहम हा शब्द लौकिक व वैदिक कर्मामध्ये पर्यायाने वापरतो त्या अर्थी हे अहमचे गौण अर्थ होतात. जडचेतन विवेक करणारा तत्वज्ञानी अन्योन्य ध्यासाने होणारे आभास व कूटस्थ यांचे भ्रामक ऐक्य वेगळे करून अहम शब्द दोन प्रकारे वापरतो. लौकिक व्यवहारकाळी मला भूक लागली हे वाक्य तो चिदाभासाच्या संदर्भात वापरतो. तहान, भूक इत्यादी धर्म बुद्धिस्थ चिदाभासाचे आहेत हे तो लक्षात घेतो. वेदांतशास्त्र सांगताना मी ब्रह्म आहे यातील मी कूटस्थाच्या संदर्भात आहे हे जाणून तो बोलतो. असा त्यांचा समजून केलेला वापर क्वचित होत असल्याने हे दोन्ही अर्थ गौण आहेत व सरसकट सर्वांकडून अध्यासातून होणारा वापर मुख्य अर्थ आहे असे म्हटले जाते. पुढील दोन श्लोकात याचे अधिक स्पष्टीकरण. मी जातो इत्यादी लौकिक व्यवहार करताना जो ज्ञानी असतो तो कूटस्थाला चिदाभासापासून वेगळा करून चिदाभासाला अहम म्हणतो. ज्ञानी अहम शब्द अर्थ समजून घेऊन वापरतो.
शास्त्रदृष्टीने विचार करताना ज्ञानी हा शास्त्रदृष्टीने मी असंग आहे, मी चिदात्मा आहे इत्यादी प्रकारांनी केवळ कूटस्थाचे संदर्भात अहम शब्द वापरतो. वरील दोन श्लोकात वेदांत शास्त्रवेत्ता किंवा आत्मानुभवी दैनंदिन जीवनात अहम शब्द दोन प्रकाराने वापरतो असे म्हटले आहे. तो देह, मन, बुद्धी इत्यादिकांना अज्ञानी माणसाप्रमाणे मी समजून जगातील व्यवहार करीत नाही. या लौकिक व्यवहारातील अहम हा चिदाभास आहे असा त्याचा सतत व सहज निश्चय असतो. निष्क्रिय, अमन, अप्राण, अपादपाणी असे कूटस्थ चैतन्य कोणताच व्यवहार करीत नाही असाही त्याचा सहज सतत निश्चय असतो. साधनारूढ झाल्यावर किंवा वेदांत सांगताना मी ब्रह्म आहे या वाक्यातील मी म्हणजे अहम हा शब्द कूटस्थ चैतन्याच्या संदर्भात असतो. ब्रह्मज्ञ जीवनमुक्ताचे हे सर्व मी बाधित झालेले असतात. श्री ज्ञानदेव म्हणतात, आणि उदो अस्ताचेनीप्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्मत्व जाणे कमीची असता. ज्ञानेश्वरी. या सिद्धांतावर शंका. ज्ञातेपणा व अज्ञानत्व हे दोन्ही धर्म आत्म्याच्या आभासाचेच असून आत्म्याचे नाहीत असे असताना मी कूटस्थ आहे असे आभासाला कसे कळेल? आत्मा असंग व चिद्रूप असल्याने ज्ञातेपणा व अज्ञान अशी दोन्ही त्याला संभवत नाहीत. मात्र चिदाभासालाही दोन्ही आहेत. आत्मा व चिदाभास हे दोन्ही पदार्थ वेगळे असताना एकाला म्हणजे चिदाभासाला मीच दुसरा आत्मा आहे असा अनुभव येणे कसे शक्य आहे? त्याचे उत्तर, अशी शंका घेता येत नाही. आभासत्व मिथ्या असल्यामुळे व कूटस्थ कायम राहत असल्याने चिदाभासाचा कूटस्थ हा स्वभाव आहे. चिदाभास हा केवळ आभास असून त्याला कूटस्थाहून वेगळी सत्ता नाही. गाढ झोपेत व समाधीकाळी चिदाभास आत्मरूप होऊन केवळ आत्मा कायम उरतो. उदाहरणार्थ, आरसा दूर करताच आरशातील प्रतिबिंब नाहीसे झाले तरी बिंब कायम असते. जीवाला त्याचे खरे स्वरूप कळावे म्हणून वेदांतशास्त्र वरील प्रकारे वाक्यरचना करते. स्वरूप कळताच वाक्य व चिदाभास ही दोन्ही गळून पडतात, आत्मा कायम राहतो. चिदाभास अध्यारोप असून आत्मा अपवाद आहे. आणखी एक शंका, मी कूटस्थ आहे हे ज्ञानही खोटे असे म्हटले तर हे म्हणणे कोण नाकारतो? कारण दोरीवर भासणाऱ्या सर्पाची हालचाल सत्य आहे असे कोणालाच मान्य नाही. स्वरूप कळल्यावर मी कूटस्थ आहे हे ज्ञानही खोटे आहे असे म्हणावे लागेल अशी शंका घेतल्यावर त्याला उत्तर दिले की जाणीव नेणीव भगवंती नाही या श्री ज्ञानदेवांच्या हरिपाठाप्रमाणे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी अज्ञान व मी अमुक आहे असे वृत्तीज्ञान नाही.
जीव ब्रह्मैक्याचा अनुभव येईपर्यंत वेदांतशास्त्राचा हा सर्व खटाटोप चालतो. म्हणून दोरीवर भासणाऱ्या सर्पाची हालचाल जेवढी भ्रामक तेवढेच मी कुटस्थ हे ज्ञानही भ्रमरूपच आहे. अशा परिस्थितीत संसार निवृत्तीरूप मोक्ष कसा मिळणार? तर त्याचं उत्तर, या प्रकारच्या बोधाने सुद्धा संसार निश्चितपणे निवृत्त होतो. जसा यक्ष तसा त्याला बळी द्यावा अशी व्यवहारातही म्हण आहे. मिथ्या संसाराच्या निवृत्तीसाठी मिथ्या तत्त्वज्ञानच उपयोगी पडते. न पाहिलेल्या पिशाच्याच्या मागे न पाहिलेल्या हनुमंताच्या सामर्थ्याची योजना करावी तसा हा प्रकार आहे. पिशाचही जाते व मागोमाग हनुमंतही जातो. ज्या त्या यक्षाला जो तो बळी द्यावा लागतो. महाभारतातील यक्षाला त्याने विचारलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचा बळी द्यावा लागला. अयम अस्मी या विचाराधीन श्रुतीतील दोन पदाच्या स्पष्टीकरणाचा आता उपसंहार करतात. म्हणून कूटस्थासह चिदाभास हे पुरुषाचे स्वरूप आहे. त्या कूटस्थाला चिदाभासापासून वेगळा करून मी कूटस्थ आहे असे ज्ञान होणे शक्य नाही असे श्रुतीचे सांगणे आहे. जीव म्हणजे केवळ कूटस्थ अथवा केवळ बुद्धीतील चिदाभास नाही, तर दोन्ही मिळून तो होतो. या दोघांना वेगळे करून चिदाभासाला मी कूटस्थ आहे असे ज्ञान होणे शक्य आहे. आता अयम पदाचे स्पष्टीकरण. अज्ञानात देह हाच आत्मा हा बोध जसा स्पष्ट व विपर्यासहित होतो, तसाच आत्मस्वरूपाचा बोध होण्यासाठी अयम या शब्दाची योजना केली आहे. मी देह आहे हे अज्ञान एवढे घट्ट व सहज असते की त्या अज्ञान्याला अज्ञानाची जराही जाणीव नसते. अज्ञानावस्थेत संशय व विपर्यास असतात व ज्ञानानंतर ते नाहीसे होतात. ते असे: एक, ज्ञानापूर्वी संशय असतो, मी देहाहून वेगळा असणे शक्य आहे का? आणि विपर्यास, मी निश्चित मरणार आहे. ज्ञानानंतर काय होतं? संशय व विपर्यास राहत नाहीत. हे सुचवण्यासाठी येथे अत्यंत जवळीक सुचवणारा अयम शब्द वापरला आहे. अज्ञानाच्या सहजतेकडून ज्ञानाच्या सहजतेकडील हा प्रवास आहे. याबाबत भगवान शंकराचार्यांचे वचन आहे. मी देह या ज्ञानाप्रमाणे देहात्मज्ञानाचा बाध करणारे आत्मज्ञान ज्याला होते तो मोक्षाची इच्छा न करताही मुक्त होतो. आत्मरूप मी देहाबरोबर जन्माला आलो नसून देहाप्रमाणे वृद्ध होणार नाही व देहाच्या मरणाबरोबर मरणारही नाही हे ज्याला कळते व ठसते त्याला मोक्ष मिळतोच. त्यासाठी मुमुक्षत्व हवेच असे नाही. अयम या पदाचा दुसरा पैलू सांगतात. अयम पद प्रत्यक्ष वाचक आहे असे म्हणायचे असेल तर तसे अवश्य म्हणावे, कारण स्वयंप्रकाश चैतन्य सतत प्रत्यक्षच आहे. हा, ही व हे या शब्दांनी निर्देश केलेली वस्तू प्रत्यक्षच असते. उदाहरणार्थ हे घर या वाक्यात घर प्रत्यक्ष असते. त्याचप्रमाणे आत्म्याच्या बाबतीत हा आत्मा असे म्हणणे अनुभवाशी सुसंगत आहे. केवळ हा म्हणण्याने तो ज्ञेय रूपाने वेगळा होत नाही. श्री ज्ञानदेव म्हणतात, मोटके गुरुमुखे उदयजत दिसे आणि हृदयी स्वयंभची असे, प्रत्यक्ष फावो लागे तैसे आपैसयाची. ज्ञानेश्वरी. प्रत्यक्षम अवगमहा यस्य अशा भाषेत त्याची मांडणी करता येते. वृत्तीने दिसून कळणारी वस्तू व्यावहारिक अपरोक्ष असून वृत्तीला निवृत्त करून अनुभवरूप असणारी आत्मवस्तू पारमार्थिक अपरोक्ष किंवा प्रत्यक्ष आहे. हा आत्मा या शब्दप्रयोगात आत्मा परोक्ष असल्याची शंका येते, कारण पूर्वी पाहिले नसलेले घर दिसल्यावर हे घर असा शब्दप्रयोग केला जातो. आत्मा तर स्वयंप्रकाश व अपरोक्ष आहे, हे परोक्षत्व कसे? त्याचे उत्तर, ज्याप्रमाणे दहा माणसातील एक माणूस स्वतःला सोडून इतर नऊ माणसांना मोजतो व दहावा माणूस नाही असे म्हणतो, तेव्हा त्याच्या ठिकाणी परोक्ष व अपरोक्ष ज्ञान व अज्ञान ही दोन्ही असतात. त्याप्रमाणे नित्य अपरोक्ष आत्म्यासंबंधी देखील ही दोन्ही राहतात. या श्लोकापासून आत्म्यासंबंधी परोक्ष अपरोक्ष ज्ञान व अज्ञान ही परस्पर विरोधी नसतात व म्हणून ती एकाच वेळी अंतःकरणात राहू शकतात हे उदाहरणासह स्पष्ट करण्यास सुरुवात केली आहे. हा विषय पुढील पाच श्लोकात स्पष्ट केला आहे. नऊ या संख्येच्या नादात राहिल्याने ज्ञानाची क्षमता नष्ट होऊन समोर असलेल्या त्या नऊ जणांना स्वतः पाहत असूनही मी दहावा आहे असे ज्ञान जे मोजणाऱ्याला केवळ भ्रमामुळे होत नाही. फार पूर्वी दहा तरुण सहलीला निघाले असता वाटेत पूर आलेली नदी लागली. ती पोहून पार करून ते पलीकडे गेले. पलीकडे गेल्यावर दहाही जण नदी पोहून आले की नाही याची खात्री करून घेण्यासाठी किंचित घाबरलेल्या एकाने एक दोन तीन असे करीत फक्त समोरील नऊ तरुणांना मोजले, पण स्वतःला न मोजल्याने दहाही संख्या भरेना. वास्तविक मोजणारा स्वतःच दहावा असताना भ्रमामुळे मी दहावा हे ज्ञान त्याला झाले नाही. तो प्रत्यक्ष स्वतःच दहावा असूनही म्हणजे अपरोक्ष असूनही त्याला भययुक्त भ्रमामुळे तसे ज्ञान झाले नाही. या भ्रमाचा परिणाम स्वतःच दहावा असूनही तो इतरांना मोजणारा दहावा दहावा दिसत नाही म्हणून तो नाहीच असे सांगतो. या घटनेचे अज्ञानाने केलेले आवरण हे कारण असल्याचे जाणते सांगतात. वास्तविक संख्या मोजणाऱ्याने दहाही संख्या गृहीत धरून मोजावयास सुरुवात केली होती, म्हणजे त्याला दहाचे परोक्ष ज्ञान होते. पण प्रत्यक्ष मोजताना स्वतः स्वतःला अपरोक्ष असूनही तो स्वतःला न मोजल्याने त्याला दहाचे अपरोक्ष ज्ञान झाले नाही. हेच अज्ञानाचे ज्ञानावरील आवरण होय.
अज्ञानाचे आवरण हे पहिले कार्य असून विक्षेप हे दुसरे कार्य आहे. ते असे, दहावा नदीत बुडून मेला असा शोक तो दहावाच करतो व रडतो. या रडणे इत्यादी प्रकारांना ज्ञानी लोक विक्षेप म्हणतात. आवरणाने सत्य झाकले जाऊन विक्षेपामुळे ते सत्य भलत्याच प्रकारे भासू लागते. अज्ञानाच्या आवरणाने सत्य शिंपली झाकली जाऊन विक्षेपामुळे चांदी भासते. मी दहावा आहे हे सत्य अज्ञानाच्या आवरणाने झाकून दहावा होता तो बुडून गेला असे वाटून रडणे हा विक्षेप आहे. निष्कर्ष असा की प्रत्यक्षात वस्तू असूनही तिचे ज्ञान न होणे शक्य आहे. दहावा नाही या असत्वांशाचे निवारण परोक्ष ज्ञानाने होते ते असे. तेव्हा दहावा मेलेला नसून जिवंत आहे असे हितचिंतकाचे बोलणे ऐकून तो दहाव्याला स्वर्गादीप्रमाणे परोक्षत्वाने जाणतो. आप्त म्हणजे जे आहे ते सांगणारा हितचिंतक. या तरुणाचे रडणे व शोक पाहून असा एक आप्त त्याच्याजवळ आला व त्याने रडण्याचे कारण विचारले. नंतर त्याने दहा तरुण मोजून दहावा मेला नाही, जिवंत आहे असे सांगितले. स्वर्गाचे जसे शास्त्राने परोक्ष ज्ञान होते तसे या संख्या मोजणाऱ्या तरुणाला त्या आप्ताच्या सांगण्याने दहाव्याचे परोक्ष ज्ञान झाले. आता त्यालाच दहाव्याचे अपरोक्ष ज्ञान म्हणजे तोच दहावा आहे असे प्रत्यक्ष ज्ञान होण्यासाठी तो आप्त त्याला असे सांगतो की तूच दहावा आहेस. असे त्याला मोजून दाखवल्यावर मीच दहावा आहे असे अपरोक्षत्वाने जाणून त्याचे रडणे थांबून त्याला हर्ष होतो. यालाच अभानावरणाचे निवारण असे म्हणतात. दहावा आहे असे आप्ताने सांगितल्यामुळे त्याला दहाव्याचे परोक्ष ज्ञान झाले व त्याचे दुःख कमी झाले. तो स्वतःच दहावा कसा हे प्रत्यक्ष दाखवल्यावर त्याला दहाव्याचे अपरोक्ष ज्ञान झाले. येथे दहाव्याचे अभान जाऊन त्याला त्याचे भान आले, म्हणजे अभानावरण गेले व त्यामुळे हर्ष झाला. आत्तापर्यंत सात अवस्थातून अपरोक्ष ज्ञान कसे झाले हे एका श्लोकात सांगतात. अज्ञान, आवरण, विक्षेप, परोक्ष ज्ञान व अपरोक्ष ज्ञान, तृप्ती व शोकाचा नाश या अध्यस्थ म्हणजे केवळ आरोपित अवस्थांचा आत्मस्वरूपाच्या संदर्भात विचार करावा. अज्ञान, आवरण, विक्षेप या तीन अवस्था बद्धाच्या आहेत. परोक्ष ज्ञानापासून शोकनाशपूर्वक आनंदानुभव या ज्ञानाच्या प्रांतातील अवस्था आहेत.
आनंदानुभवासाठी या सातही अवस्थांचा विचार करावा.
आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.